चंदगडमध्ये कसाई समाजाकडून तहसील कार्यालयात दाखल अर्जावर संतापाची लाट. सकल हिंदू समाज आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे निवेदन, कठोर कारवाईची मागणी. शासनाने पावले न उचलल्यास व्यापक आंदोलनाचा इशारा.
चंदगड तालुक्यातील कसाई समाजाने गाई बैलांच्या कत्तलीसाठी तहसीलदार कार्यालयाकडे अर्ज दिल्याची माहिती समोर आल्यानंतर संपूर्ण तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्रात गोवंश हत्या विरोधी कायदा कठोरपणे लागू असूनही खुलेआम असा अर्ज दाखल होणे हे कायद्याला आणि समाजाच्या श्रद्धांना दिलेली उघड आव्हानात्मक धमकी असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाज व विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी तहसीलदारांना निवेदन देऊन अवैध कत्तल रोखण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की गाई म्हशी हे भारतीय संस्कृतीचे प्राण आहेत. गोमाता ही श्रद्धा व जीवनमूल्याचे प्रतीक आहे. छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गोरक्षणासाठी कटिबद्ध राहणे हेच आमचे कर्तव्य आहे. कसाई समाजाकडून दिलेला अर्ज हा कायद्यालाही व समाजालाही चिथावणी देणारा आहे. त्यामुळे संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हायलाच हवी. या निवेदनावेळी सकल हिंदू समाज चंदगड तालुका, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू जनजागृती समिती या संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महांतेश देसाई, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम सेना चंदगड अध्यक्ष तुकाराम मरगाळे, अनिकेत सावंत, शिवप्रतिष्ठान, तेजस गावडे, नारायण दळवी, दयानंद पाटील, अनिकेत घाटगे, संतोष शिंदे, ओमकार सुळेभावकर, पंकज दळवी, अमेय सबनीस, भाजप चंदगड शहर, बाबू नेसरकर, शिवसेना शिंदे गट, किरण कोकितकर, शिवसेना चंदगड प्रमुख, सुनील दळवी, शिवसेना, संदीप नाडगोडा, बजरंग दल आदींचा विशेष सहभाग होता. या प्रकरणामुळे चंदगड तालुक्यात तीव्र असंतोष पसरला असून शासनाने तातडीने पावले न उचलल्यास व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे. गोरक्षणासाठी झटणाऱ्या संघटनांच्या या ठाम भूमिकेमुळे आता प्रशासनाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.